भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील तुमसर-रामटेक रोडवरील काटे ब्राह्मणी येथे भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून धडक देणारा ट्रक घटनास्थळावरून फरार झालाय. या घटनेनं संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. गुरुवारी सायंकाळी सुमारे सात ते साडेसातच्या दरम्यान तुमसरकडून रामटेककडे जात असलेल्या एम एच छत्तीस आर त्र्याऐंशी अठ्ठावन्न क्रमांकाच्या मोटरसायकलला अज्ञात ट्रकनं जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जबरदस्त होती की मोटरसायकल स्वार सचिन बालपांडे, वय तीस, राहणार दाभा वरठी, तालुका भंडारा यांच्या डोक्याला गंभीर मार लागून त्यांचा जागीच मृत्यू झालाय. सचिन हा मोनू गणवीर, राहणार दाभा वरठी यांच्या कोकल्याच्या नर्सरी देखभालाचं काम करत होतो. अपघाताच्या दिवशी तो काही कामानिमित्त तुमसरला आला होता. त्यानंतर त्याला आवश्यक कामासाठी रामटेकला जायचं होतं. मात्र दुर्दैवानं रामटेकच्या मार्गावरच त्याचा जीवन प्रवास संपलाय. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीनं ही माहिती तुमसर पोलीस ठाण्याला दिली. मात्र पोलिसांनी घटनास्थळी पोहोचायला तब्बल एक ते दोन तास उशीर केला. यामुळे मृतकाच्या नातेवाईकांसह ग्रामस्थांमध्ये तीव्र रोष निर्माण झालाय. स्थानिक नागरिकांनी आणि कुटुंबियांनी अपघातस्थळीच आक्रमक भूमिका घेतली. या घटनेमध्ये योग्य कारवाई न होईपर्यंत आम्ही मृतदेह हलू देणार नाही, अशी ठाम भूमिका मृतकाच्या नातेवाईकांनी अँब्युलन्स अडवून धरली. पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे संतप्त झालेल्या जमावानं अपघातस्थळीच निदर्शने केलेली आहे. तुमसर पोलीस अखेर घटनास्थळी पोहोचले आणि पंचनामा करून मृतदेह भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आलाय. पोलिसांनी अपघाताच्या संदर्भात गुन्हा नोंदविला असून फरार ट्रक आणि त्यांच्या चालकाचा शोध सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. या अपघातानंतर परिसरातील नागरिक आणि मृतकाच्या कुटुंबियांनी ट्रक चालकाला तातडीनं अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. जर पोलिसांनी वेळेत तपास करून ट्रक चालकाला अटक केली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. आता पोलीस यावर काय कारवाई करतात, फरार ट्रक चालक सापडतो का आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Garja Maharashtra twenty four news करिता रश्मित रामटेके सोबत संदीप पडारे, तुमसर, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.